नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, शासनामार्फत सुरू असलेल्या अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत शासन घरकुलसाठी 2 लाख रुपये अनुदान जे आहे ते देणार आहे. तर त्यासाठी पात्रता काय असणार आहे, त्या योजनेचे स्वरूप कसे असणार आहे, या संदर्भ या योजनेअंतर्गत अनुदान कसे व किती दिले जाणार आहे, अर्ज करण्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत आणि योजनेसाठी अर्ज कसा करायचा, ही सर्व सविस्तर जी माहिती आहे ती माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, मग हा व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ तुमच्या गरजू नातेवाईकांना व मित्रांना शेअर करा ज्यांच्याकडे बांधकाम कार्ड आहे, जेणेकरून त्यांना घरकुल बांधकामासाठी जे 2 लाखाचे अनुदान आहे ते मिळेल. तर मित्रांनो, मी सखाराम डासळकर आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, चला मग आपण जो व्हिडिओ आहे तो अटल घरकुल बांधकाम योजनेचा तर काय आहे ते आपण आता इथे या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यातील जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी या अगोदर शहरीमध्ये जे बांधकाम कामगार राहतात यांच्यासाठी ही जी योजना आहे ती चालू केलेली होती. पण आता ही योजना बंद करून शासनाने ग्रामीण भागामध्ये राहणारे जे गरीब बांधकाम मजूर आहेत, ज्यांना घर बांधण्यासाठी त्यांच्याकडे आर्थिक जागा असून पण पैसे कमी पडतात, त्यांना आता जे अनुदान आहे अशा बांधकाम कामगारांना 2 लाख रुपयाचे जे अनुदान आहे ते अटल बांधकाम कामगार आवास योजना या योजने थ्रू बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी जे अनुदान आहे ते किती मिळते? तर मित्रांनो, अटल बांधकाम कामगार योजनेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना जर नवीन घर बांधायचे असेल तर त्यांना घरकुलाचे 669 चौरस फूट क्षेत्रफळामध्ये आणि उमेदवार जर 269 चौरस फूट क्षेत्रफळापेक्षा मोठा घरकुल बांधायचे असेल तर 779 चौरस फूट क्षेत्रफळापुढील लागणारा जो खर्च आहे तो खर्च उमेदवाराला स्वतः करून 269 चौरस फूटच्या आतमध्ये जो काही खर्च होईल तो खर्च शासनाकडून दिला जाणार आहे. तो जो खर्च आहे तो 2 लाख रुपयापर्यंतचा अर्थसहाय्य जे आहे ते शासन तुम्हाला या योजनेद्वारे करणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचे जे निकष आहेत ते निकष, अटी आणि पात्रता काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार एक वर्ष कमीत कमी 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून तुमच्याकडे काम केल्याचा परवाना म्हणजे तुमचे जे labour card आहे ते एक वर्ष अगोदरचे असणे गरजेचे आहे. बांधकाम कामगार अर्जदार स्वतःचे नवीन घर बांधण्यासाठी स्वतःच्या मालकीची शेत जमीन म्हणजे नमुना नंबर 8 किंवा 7/12 तुमच्या नावावर असणे गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो, बांधकाम कामगार पती किंवा पत्नी यांचे जे वय आहे ते 18 ते 60 या दरम्यान असणे गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो, बांधकाम कामगार अर्जदारांनी यापूर्वी कोणत्याही योजनेकडून गृहनिर्माण योजनेसाठी जो लाभ आहे तो लाभ घेतलेला नसावा. जसे की म्हाडा असेल, OBC घरकुल असेल, मोदी आवास योजना असेल, अटल आवास योजना जी आहे या व्यतिरिक्त जर दुसरी एखादी आवास योजना तुम्ही घेतली तर या योजनेमध्ये तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. तसे जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामसेवककडून द्यायचे आहे. यानंतर मित्रांनो, बांधकाम कामगार अर्जदाराकडे यापूर्वी पती पत्नी नावे पक्की सिमेंटचे बांधलेले घर नसावे याचा जो पुरावा आहे तो तुम्हाला स्वयं घोषणापत्र आणि शपथपत्र जे आहे ते सोबत द्यायचे आहे. ते तुम्हाला बॉन्डवर टाईप करून जे आहे ते द्यावे लागणार आहे. त्याचा जो फॉर्मॅट आहे तो आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येथे जोडलेला आहे, तो डाउनलोड करा आणि बॉन्डवर प्रिंट करून त्याला वकील साहेबाकडून ॲफिडेविट करून तुमच्याकडे घ्या. त्यानंतर अर्जदारांनी महाराष्ट्र बांधकाम इमारत कामगार कल्याण मंडळाकडे एक वर्षापेक्षा अधिक बांधकाम कामगार असल्याचे जे प्रमाणपत्र म्हणजे त्याचे जे labour card आहे ते एक वर्षा अगोदरचे असणे गरजेचे आहे. म्हणजेच 90 दिवसा अगोदरचे तुमचे labour card जे आहे ते तुम्हाला असणे गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो, यासाठी जे लागणारे आवश्यक अतिआवश्यक असेच कागदपत्र जे आहेत ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. उगाच खूप सारा फापट पसरा जो आहे तो तुम्हाला सांगणार नाही. म्हणजेच यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त तुमचे आधार कार्ड जोडायचे आहे आणि तुमच्या जमिनीचा जो पुरावा असेल एकतर सातबारा लावा किंवा ग्रामसेवककडला नमुना नंबर 8 या दोन्हीपैकी एकच पुरावा तुम्हाला ते जोडायचा आहे. त्यानंतर तुमच्या बँकेची सत्यप्रतची जी फोटोकॉपी आहे कलरमध्ये ती तुम्हाला ते जोडायची आहे आणि त्यानंतर जो तुमचा labour card चा जो फोटोकॉपी आहे ती तुम्हाला ते जोडायची आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जी इतर कागदपत्र आहेत ती कुठलीही लागणार नाही. जसे की तहसीलचे उत्पन्न असेल, रहिवासी असेल, कास्ट असेल, नॉन क्रिमिनल असेल, काही जे इतर कागदपत्र असतात ते तुम्हाला खूप सारे एजंटकडून सांगितले जातात. या कागदाची या योजनेसाठी कुठेही गरज नाही. तुम्हाला फक्त ही जी 4 डॉक्युमेंट्स आहेत तीच डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र इथे लागणार आहेत. परत एकदा सांगतो, तुमचे व तुमच्या घरातील सर्वांचे आधार कार्ड, ज्यांच्या नावे तुम्हाला घरकुल घ्यायचे आहे पती किंवा पत्नी, त्यांचे तुम्हाला नॅशनल बँकेचे बँक पासबुक आणि अर्जदाराच्या नावावर सातबारा किंवा 8अ या दोन्हीपैकी एक जे की तुमच्या जमिनीचा असेल तो तुम्हाला द्यायचा आहे आणि तुमचे labour card तुम्हाला इथे जोडायचे आहे. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, हा अर्ज कसा व कोठे करायचा? तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी तुम्हाला मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक PDF file आहे ती सोबत जोडलेली आहे. ती PDF file तुम्हाला तुमच्याकडे प्रिंटआउट करून घ्यायची आहे आणि ती प्रिंटआउट केल्यानंतर तुम्हाला ती स्वच्छ अक्षराने संपूर्ण व्यवस्थित भरून घ्यायची आहे. ती भरल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो त्यावर चिटकवायचा आहे आणि फोटो चिटकवल्यानंतर तुमचे जे काही झेरॉक्स असतील ती सर्व झेरॉक्स तुम्हाला या फॉर्मला सोबत जोडायची आहे. यानंतर मित्रांनो, तुमचा फोटो चिटकवल्यानंतर आणि स्वच्छ अक्षरामध्ये तुमचा जो फॉर्म आहे तो भरल्यानंतर तुम्हाला मी अगोदर जी डॉक्युमेंट सांगितली होती ही सर्व कागदपत्र झेरॉक्स करून तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचे आहेत आणि हा पूर्ण फाईल ग्रामसेवकाची सही घेऊन रेडी झाल्यानंतर तुमच्या जवळच्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालय किंवा महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याण महामंडळ यांच्याकडे जाऊन जो अर्ज आहे तो तुमचा अर्ज जमा करायचा आहे आणि तो अर्ज जमा केल्यानंतर त्या तुमच्या अर्जाची पूर्णपणे छाननी होईल आणि छाननी झाल्यानंतर ऑनलाईन वेबसाईटवर असेल किंवा ऑफलाईन ते जे काही विभाग असेल या विभागाच्या जो डॅशबोर्ड असतो किंवा जो नोटीस बोर्ड असतो या नोटीस बोर्डवर जी यादी आहे ती यादी लावली जाईल आणि त्या यादीमध्ये तुमचे नाव आल्यानंतर जे तुमचे घरकुल आहे त्यासाठी तुम्ही पात्र व्हाल आणि तुम्हाला जो तुमचा पहिला चेक आहे तो मिळेल. तर हे जे 2 लाख रुपये आहेत ते तुम्हाला 3 टप्प्यामध्ये 3 चेक मिळतील. ते 3 चेक तुम्हाला तुमच्याकडे 1 बाय 1 कलेक्ट केले जातील. त्यासाठी तुम्हाला 2, 3 किंवा 4-4 महिन्याचा जो कालावधी आहे तो दिला जातो. पहिल्या चेकमध्ये तुम्हाला बेसिमेंटचे काम म्हणजे तुमचा पायाभरणी करायची आहे. दुसऱ्या चेकमध्ये तुम्हाला तुमच्या भिंती उभ्या करायच्या आहेत आणि तिसऱ्या चेकमध्ये तुम्हाला तुमचा छत असतो तो छत टाकून प्लास्टर करायचे आहे. तर ही प्रोसेस जी आहे ती तुम्हाला 1 by 1 step by step करायची आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे जे काय सांगितले हे सर्व खरे आहे, यामध्ये कुठलीही गफलत नाही किंवा खोटेपणा नाही, ही सर्व जे आहे ते बरोबर आहे. आणि तुम्हाला जर एखादा एजंट 10,000 देतो, 20,000 देतो, तुमच्या करून देतो, तर यामध्ये पडू नका. तुम्ही स्वतः जो अर्ज आहे तो करा. त्यासाठी 2 बॉन्ड लागतात. त्या बॉन्डचा फॉर्मॅट पण मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि जो अर्ज दिलेला आहे तो अर्ज स्वतः डाउनलोड करा. पूर्ण जे डॉक्युमेंट्स आहेत मी तुम्हाला जे 4 सांगितले होते ते 4च डॉक्युमेंट्स तुम्हाला ते लागणार आहेत. ही सर्व PDF file तुम्हाला तुमच्याकडे झेरॉक्स कॉपीमध्ये करून ठेवायची आहे किंवा स्कॅन करून ठेवायची आहे आणि ही सर्व फाईल तुम्हाला तुमच्या बांधकाम विभागाच्या महामंडळाकडे जी आहे ती नेऊन द्यायची आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही नवीन अपडेट या व्हिडिओवर येईल किंवा नवीन नवीन शासनाकडून म्हणजेच महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा खाजगी जे काही योजना येतात, या सर्व योजनाचे जे व्हिडिओ आहेत ते आपण प्रत्येक वेळेस रोजच्या रोज बनवत असतो. तर हे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या मोबाईलवर डायरेक्ट मिळतील, यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तरच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या गरजू नातेवाईकांना, मित्रांना तसेच वडीलधाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना शासनाच्या या नवीन योजनेची माहिती मिळेल आणि जे 2 लाख रुपयाचे अनुदान आहे त्यांचे बांधकाम करण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य जे आहे ते मिळेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवीन अपडेटवर नवीन व्हिडिओमध्ये.